बघा पन्नास पन्नास नंबर ज्यांनी महाराष्ट्र गाजवला सेनामध्ये बघा ज्यांनी अख्खा महाराष्ट्र गाजवला पन्नास पन्नास नंबर हे सेनाची मैदानात आणि ओनिंदर लक्षात घ्या ज्याची गाडी बाहेर सुटेल त्या पब्लिकला बाहेरच्या व्यवस्था जाऊ द्या बदन कोणी येऊ हो नका अरे जमलेल्या गाड्या बाहेरच्या रस्त्याने स्वागत जमलेल्या गाड्या स्टे बाहेरच्या रस्त्याने जाऊ द्या आणि बघा स्टेजच्या पाठी बघून येते बला नेण्यासाठी इथून नाही का स्टेजच्या पाठी बघून बाहेरून जाण्यासाठी मार्ग पाठीमागून बघू च्या साइडच्या बैलावाल्या स्टेजच्या प्लॅटफॉर्मावर रस्त्या हे कोकणच